एक व्हिडिओ माझ्या बघण्यात आलेला आहे, तो मी आपल्याला पण दाखवतो.
सर्व साताऱ्यातील जो मराठा मुसलमान समाज हा नेहमी छत्रपती शिवरायांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर, छत्रपती शाहू महाराजांवर प्रेम करणारा आमचा मुस्लिम समाज, हा मराठा मुस्लिम समाज हा कायम भगव्याशी एकनिष्ठ राहिलेला आहे. भगव्याचा रंग गर्द भगवा करण्याकरिता आमच्या पूर्वजांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळं हे थोरल्या छत्रपती शाहू महाराजांनी जे बांधलेलं आहे त्यात फक्त रिनोव्हेशन छत्रपतींच्या आदेशानं झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 90% मुस्लिम मावळे होते. महाराज अफजल खानाला जेव्हा भेटायला गेले तेव्हा त्यांच्यासोबत 31 बॉडीगार्ड होते, त्यातले 10 मुस्लिम होते. महाराजांनी आग्र्याहून पलायन केलं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा नोकर होता, त्याचं नाव मदारी मेहतर. महाराजांचा प्रमुख वकील होता, त्याचं नाव काजी हैदर. महाराजांचा पहिला सरसेनापती मुस्लिम होता, त्याचं नाव नूर खान बेग. रायगडावर महाराजांनी मुस्लिम मावळ्यांना नमाज पठण करता यावं यासाठी मशीद बांधलेली होती. या सगळ्या पुरोगामी भाकड कथा 3.5 जिल्ह्यांचे जिल्हे इलाही असणाऱ्यांच्या दरबारातल्या इतिहासकारांनी आम्हाला ऐकवलेल्या आहेत आणि त्याच ऐकून आम्ही दिवस काढलेले आहेत. हे कमी की काय म्हणून आता एक नवीन पुरोगामी भाकड कथा आम्हाला ऐकायला मिळत आहे. 1988-89 या काळामध्ये अशी ही बनवाबनवी नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटातला एक सीन मी आपल्याला सांगतो. महाराष्ट्र भूषण अशोक सराफ आणि दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे हे दोघं पण एका फॅक्टरीमध्ये जातात. त्या फॅक्टरीचे मॅनेजर त्यांना विचारतात, या आपल्या मिसेस का? त्यावर अशोक मामा उत्तर देतात, नाही, आमच्या शेजारी राहते, नवऱ्यानं टाकलेलं आहे तिला. छत्रपती शाहूराजे यांनी औरंगजेबाची लाडकी कन्या झीनतुन्निसा हिच्या स्मरणार्थ एक मशीद बांधली. त्यावरून झीनतुन्निसा कशी चांगली होती, तिनं महाराणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांचा बहिणीप्रमाणे आणि मुलाप्रमाणे सांभाळ केला. या सगळ्या गोष्टी ऐकवायला सुरुवात झाली. या सगळ्या गोष्टींना ऐतिहासिकदृष्ट्या शून्य महत्व आहे, हे आता काय नव्यानं सांगायला नको. असत्याची पण एक गंमत असते. सत्य आपण लोकांपर्यंत पोचवायला जातो आणि असत्य 10 गावं फिरून आपल्यापाशी येतं. तुम्हाला प्रश्न पडेल की या चित्रपटाचा आणि या मशिदीचा काय संबंध? तर संबंध एवढाच आहे की त्या चित्रपटामध्ये अशोक मामांच्या शेजारी राहणाऱ्या त्या बाईला तिच्या नवऱ्यानं टाकलेलं असतं. त्याचप्रमाणे शाहूराजांनी बांधलेल्या या मशिदीला इतिहासानं टाकलेलं आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. फक्त दोनच मुद्दे मी आपल्यासमोर मांडणार आहे.
छत्रपती शाहूराजे यांनी ही मशीद बांधली तसा उल्लेख त्या मशिदीवरच्या शिलालेखात आपल्याला वाचायला मिळतो. पण ती मशीद कुणाच्या स्मरणार्थ बांधलेली आहे याचा उल्लेख आपल्याला त्यात वाचायला मिळत नाही. त्या मशिदीचं नाव शाही मशीद एवढंच आहे, बेगम मशीद असं त्याचं नाव नाही आहे. ही औरंगजेबाच्या मुलीच्या स्मरणार्थ बांधली हे अलीकडे रचलेलं कुंभांड आहे. दुसरा मुद्दा, झीनतुन्निसा हिनं महाराणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांचा बहिणीप्रमाणे आणि मुलाप्रमाणे सांभाळ केला. शाहूराजांचं धर्मांतर झीनतुन्निसामुळे होऊ शकलं नाही. खरं तर औरंगजेबानं दोन वेळा शाहूराजे यांचं धर्मांतर करायचा प्रयत्न केला होता. मात्र महाराणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांच्या धर्माभिमानी स्वभावामुळे औरंगजेबाचा प्रयत्न तडीस गेला नाही. जर झीनतुन्निसा हिनं महाराणी येसुबाई यांचा बहिणीप्रमाणे सांभाळ केला होता, तर मग आर्थिक संकटात असताना महाराणी येसुबाईंना चिंचवडच्या मोरया गोसावींकडे मदत का मागावी लागली? ते पत्र कम्युनिटी पोस्टमध्ये आहे, आपण ते पत्र वाचू शकता. जर खरोखरच झीनतुन्निसा हिनं महाराणी येसुबाईंचा बहिणीप्रमाणे सांभाळ केला असता, तर महाराणी येसुबाईंना अशा आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला नसता. खरं तर एक मशीद बांधून हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये ऐक्य साधावं इतकं ते वैर नवीन किंवा सामान्य नव्हतं. हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण, भिवंडी, शोणचलपती, तामिळनाडू या ठिकाणची मशिदी उद्ध्वस्त केलेल्या होत्या. महाराजांनी कधीच कुठल्या मशिदींना इनाम दिला नाही. या उलट ज्या मशिदींना इनाम चालू होते ते सुद्धा महाराजांनी बंद करून टाकले. आपल्या म्लेंछ क्षयदीक्षित वडिलांचा वारसा चालवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी तळ कोकणातल्या मशिदी उद्ध्वस्त केल्या. इस्लामी नगरे गारद केलेली होती. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे औरंगजेबाचं लाडकं शहर असलेलं, आवडतं शहर असलेलं बुऱ्हाणपूर. ज्या इस्लामचा जन्म अरबस्तानमध्ये झाला त्या अरबस्तानमध्ये जगातली पहिली मशीद बांधली गेली नव्हती. ती कुठं बांधली गेली तर भारतातल्या केरळ राज्यातील मलबार इथं आपल्याला बघायला मिळते. राजा दाहीरनं प्रेषित मोहम्मदच्या कुटुंबियांना इथं भारतामध्ये आश्रय दिलेला होता. जर मशीद बांधून हिंदू मुस्लिम यांच्यातलं ऐक्य साधता आलं असतं तर मग भारतासारख्या देशात जिथं जगातली पहिली मशीद बांधण्यात आली तिथं हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये रक्तरंजित संघर्ष झाला नसता. एक मशीद बांधून हिंदू मुस्लिम यांच्यामधलं वैर संपणारं नव्हतं. शाहूराजांनी एक मशीद बांधली म्हणून हिंदू मुस्लिम यांच्यातला संघर्ष निव्वळ राजकीय होता आणि ते सगळे आनंदानं गुण्यागोविंदानं राहत होते असा निष्कर्ष काढणं हे अत्यंत चुकीचं ठरणार आहे. कारण मशीद ही हिंदू राजानं बांधलेली होती. इस्लामी राज्यकर्त्यांनी कधीच कोणती मंदिरं बांधली नाहीत, याउलट त्यांनी मंदिरं पाडलेली होती. हिंदू मुस्लिम ऐक्य हा एक पॉलिटिकल स्टंट आहे आणि तो स्टंट मराठ्यांच्या काळात नाही तर ब्रिटिशांच्या काळामध्ये सुरू झाला होता. मराठ्यांनी कधीच मुस्लिमांशी ऐक्य करण्यात आपला वेळ दवडला नाही.
कारण छत्रपती शिवशंभूंनी इस्लामचा चेहरा ओळखलेला होता. आज 2025 चालू आहे. आज सुद्धा महिलांना मशिदीमध्ये प्रवेश नाही आहे, त्यांना तिथं नमाज पठण करता येत नाही. असं असताना 1707 ते 1789 या काळामध्ये शाहूराजांनी महिलेच्या नावानं मशीद बांधली असेल हे न पटण्यासारखंच आहे. त्या मशिदीचं नाव मुळात शाही मशीद असं आहे. बेगम मशीद हे नाव कुठून आणि कसं आलं हे कोण जाणे. हिंदू शासक हे मुळातच सहिष्णू असतात. त्यांना आपली सहिष्णुता दाखवण्यासाठी मशीद बांधायची किंवा तिला इनाम देण्याची आवश्यकता कधीच भासली नाही. परंतु सतसत विवेकबुद्धीशी हाडवैर पत्करलेल्या लोकांना या गोष्टी कोण समजावणार? एक लक्षात घ्या, हिंदू राज्यकर्ते हे सर्वसमावेशक, सहिष्णू आणि परधर्माविषयी आदर बाळगणारेच होते. पण इस्लामी राज्यकर्त्यांचं तसं नव्हतं. इस्लामच्या दृष्टीनं गैरमुस्लिम हे काफीर, नरकात जाण्याच्या योग्यतेचे होते. त्यांचा बंधुभाव हा निव्वळ मुसलमानांपुरताच मर्यादित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर इस्लामचा बंधुभाव म्हणजे एक बंद कंपार्टमेंट आहे आणि त्या कंपार्टमेंटमधल्या लोकांनाच फक्त बंधुभाव दाखवला जाऊ शकतो. अजूनपर्यंत तरी या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना नमाज पठण करायला, कलमा वाचायला लावलेला नाही आहे. याच्या पुढे जाऊन हे लोक काय करतील ते देवालाच माहीत. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.